आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत BBL Marathi. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.
अलबादेवी, तालुका चंदगड येथील गोविंद धोंडीबा कोले यांनी गुरुत्वाकर्षण शक्तीपासून वीज निर्मिती यावर संशोधन केले असून अशा प्रकारचे ते उपकरण तयार करू शकतात. अशा यंत्रापासून मोठ्या प्रमाणात वीज निर्मिती होऊ शकते. त्यांचे हे नाविन्यपूर्ण संशोधन असून सध्या प्रचलित असणाऱ्या इतर सर्व पर्यायापेक्षा श्रेष्ठ आहे, कारण एकदा हे यंत्र बनवल्यानंतर त्यातून होणारी वीज निर्मिती ही सतत समप्रमाणात व मोठ्या प्रमाणात होऊ शकते. त्यांनी तयार करणारे हे उपकरण अत्यंत उपयुक्त, सोपे असून जगात कधीही वीज टंचाई होणार नाही. तरी तंत्रज्ञान स्वीकारण्यासाठी त्यांना वीज निर्मिती कंपन्यांनी संपर्क करावा असे त्यांनी यावेळी सांगून शासनाने आपल्याला सहकार्य करावे असे सांगितले. तसेच त्यांच्या या उपकरणाला वीज निर्माण करणाऱ्या सर्व घटकांनी सहकार्य करावे असे आवाहन समाजसेवक नरसू शिंदे यांनी यावेळी केले.
नमस्कार, मी समाजसेवक नरसू शिंदे बोलतोय की अलबादेवी गावचे गोविंद कोले यांनी वीज निर्मिती याच्यावर संशोधन केलेले आहे. तरी शासनाने त्यांच्या वीज निर्मिती प्रकल्पावर दखल घ्यावी व त्यांना सर्व परीने सहकार्य करावी ही विनंती आहे.
नमस्कार, मी गोविंद कोले, अलबादेवी, तालुका चंदगड, जिल्हा कोल्हापूर. मला एक विषय बोलायचा आहे की वीज निर्मिती. वीज निर्मिती कोणत्या विषयावर पासून, तर गुरुत्वाकर्षण शक्तीपासून वीज निर्मिती हा माझा विषय आहे. गुरुत्वाकर्षण शक्ती ही सतत चालू असते कायमपणे, त्यामुळं ही वीज निर्मितीसुद्धा सतत आणि समान प्रमाणात अशी सतत मिळणार आणि मोठ्या प्रमाणात मिळणार असं संशोधन केलेलं आहे. मग हे संशोधन करायची काय गरज? आता धरणावर वीज निर्मिती होते, जलविद्युत दरवर्षी धरणं भरतात, पण त्याचा असं आहे की ते पाणी धरणातलं संपू शकतं आणि जर वीज निर्मितीला दुसरी झाली तर ते पाणी शेतीला, उद्योगधंद्यांना वापरता येईल. दुसरी गोष्ट आहे पवनचक्की. पवनचक्कीतून वीज निर्मिती होते, पण वारा काही वेळ थांबू शकतो. तेवढ्या वेळेपुरती जोपर्यंत वारा आहे तोपर्यंतच वीज निर्मिती होते. तिसरा पर्याय का, औष्णिक विद्युत निर्मिती. तिथे दगडी कोळसा महाग असणारा आणून, परदेशातून आणून तो जाळून पाण्याची वाफ करून तिथं वीज निर्मिती करता येते. ही प्रक्रिया मोठी असून आणि खर्चिक आहे, त्यामुळे वीज खर्च जास्त महागावून घ्यावी लागते.
चौथा पर्याय काय? ही सोलर. सध्या आता सोलरवर सरकारनं भर दिलेला आहे. ते पॅनलसाठी भरपूर जागा लागते, कितीतरी जागा, तेवढे पॅनल, इतका खर्च करून बी त्यात काय दोष आहे? तर सकाळी 9 ते 5 एवढीच वीज निर्मिती मिळणार दिवसभर. बाकी 8 तास मिळणार, 16 तास बंद. इतका खर्च करून एवढं. मग माझा पर्याय या सगळ्याच्यापेक्षा श्रेष्ठ आहे. कसं म्हणतो की 24 तास 12 महिने कायमपणे एकदा यंत्र बनवलं की त्यातून जी वीज निर्मिती चालू होणार ती सतत आणि समान प्रमाणात आणि कमी खर्च. रॉ मटेरियल म्हणजे ही वीज निर्मिती एवढंच, ही गुरुत्वाकर्षण शक्ती हेच. आता लोकांना प्रश्न पडेल कसं की पदार्थ गुरुत्वाकर्षण शक्तीमुळे पदार्थ खाली पडतोय, पण हा वर कसा जाणार? तर तीच तर खरी कला आहे आणि तेच तर मी संशोधन केलेलं आहे. तो पदार्थ, एखादी वस्तू वर कशी जाईल आणि ते तर मी संशोधन केलं. त्यामुळं सर्क्युलेशन पूर्ण झाल्यामुळं गती, मोशन निर्माण होते आणि ती शक्तिशाली असते. केवढाही टर्बाईनला फिरवण्या इतकी शक्ती आणि RPM त्यातून मिळू शकतात आणि टर्बाईनमध्ये वीज तर निर्मिती होऊ शकते. मग आता याचा पर्याय काय? हे संशोधन मी पूर्ण केलं आहे, पण आता हे कुणाला द्यावं, कसं द्यावं, हे मला पुढचं काय कळत नाही. मग त्यामुळं सरकारनं जर हे मला मदत केली तर वीज निर्मिती करणाऱ्या ज्या कंपन्या आहेत त्यापैकी कुणी जर स्वीकारलं तर त्यांना हे फारच उपयोगी होईल. आता मी जर हे जाहीर करून दाखवलं समजा, तर प्रत्येकजण वीज निर्मिती करायला आपल्यापुरती आपल्यापुरती, तर त्यापेक्षा माझं म्हणणं काय, मोठ्या ज्या वीज निर्मिती करणाऱ्या कंपन्या आहेत त्यांनी ही मोठ्या प्रमाणात करावी आणि त्यांनी ही सर्व लोकांना, उद्योगधंद्यांना हे होईल. ह्याचा उपयोग भारतातच नाही तर संपूर्ण जगातसुद्धा वीज निर्मिती अशी अगदी अल्प खर्चात होऊ शकते आणि त्यासाठी वापर होणारे इतर पर्याय सगळे बंद करावे लागतील, काही गरज नाही इतकी. त्यामुळे खूप स्वस्त आहे. डिझेल पेट्रोल स्वस्त होईल, दगडी कोळसा वापरावा लागणार नाही. इतकं सर्व याच्यामुळे फायदेशीर आहे. आणि फक्त मी 7 दिवसात बनवून दाखवतो हे ती ती जबाबदारी माझी आहे फक्त. पण हे तंत्रज्ञान त्यांनी घ्यावं. मी आता पूर्ण केलेलं आहे. यांनी सरकारने याचा विचार करावा आणि वीज निर्मिती कंपन्यांना मी द्यायला तयार आहे. फक्त माझं नाव तेवढं या प्रकल्पाला जोडलं जावं एवढी इच्छा आहे.
आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत BBL Marathi, बातमी निपक्ष, सदैव दक्ष.